नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. आता फक्त लक्ष विधानसभा निवडणुकीकडे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला बहुमत मिळणार असा निर्धार अधिवेशनात केला. भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्हा स्तरीय जिल्हा कार्यकारिणी अधिवेशन ऐरोली येथे पार पडले. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते आमदार गणेश नाईक, महाराष्ट्र प्रदेश भाजप महामंत्री विक्रांत पाटील, नवी मुंबई भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, प्रदेश महिला मोर्चा उपाध्यक्ष वर्षा भोसले यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, माजी नगरसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळेल असा विश्वास दर्शवणारा ठराव तसेच पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्याबद्दल अभिनंदन ठराव व नवमतदार नोंदणी अभियान या अधिवेशनातील प्रमुख मुद्दे ठरले. या जिल्हास्तरीय अधिवेशनात मुंबई भाजप जिल्हा संघटनेची मजबूत ताकद दिसून आली. यावेळी आता लक्ष विधानसभा निर्धार व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी नवी मुंबई भाजप संघटनेमध्ये उत्साह आणि उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला.
मुंबई जिल्ह्याच्या विस्तारित कार्यकारिणीची बैठक, कंसामध्ये हे नवी मुंबईचं कार्यकर्त्यांचं एक अधिवेशन, यामध्ये आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांनी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली आणि त्यांनी देशाची मान जगामध्ये उंचावली, त्याबद्दल त्यांचा ठराव या कार्यकारिणीने केला. त्याचबरोबर या आपल्या राज्यामध्ये महायुतीचं सरकार, ज्याच्यामध्ये एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं जनसामान्याकरता योजना घोषित केल्या आणि त्याची कार्यवाही सुरू झाली, त्याबद्दल त्यांचंसुद्धा अभिनंदन. आणि नंतर आता राहिला आपल्या शहराच्या करता जे काय आपली सगळी स्वप्न आहेत, आपली जी कमिटमेंट आहे ती काय आहे याचं विश्लेषण मी केलेलं आहे आणि त्या विश्लेषणाच्या अनुषंगानं तिची पूर्तता करण्याकरता आम्ही सगळे सगळेजण रात्रीचे दिवस करू हा विश्वास जनतेला देतो.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.